नमस्कार, मी वैद्य पंकज पवार, Samaka Ayurved research centre, Godhani bypass, Yavatmal येथून आपणा सर्वांचं स्वागत करतोय. आपणा सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. स्वामी विवेकानंद जयंती निमित्त शनिवार दिनांक 11 जानेवारी रोजी भव्य रक्तदान शिबिर व युवा महोत्सवाचं आयोजन Samaka Ayurved येथे नियोजित स्वामी विवेकानंद स्मारक स्थळी घेण्यात येणार आहे. हे शिबिर सकाळी 9 ते 12 या दरम्यान राहणार आहे. तज्ज्ञ व्यक्तींद्वारा युवकांना करिअर मार्गदर्शन हे करण्यात येणार आहे. त्यासोबतच रक्तदान शिबिर सुद्धा आयोजित केलेलं आहे. तरी आपण या शिबिराचा लाभ घ्यावा व जास्तीत जास्त तरुणांनी या शिबिरामध्ये सहभागी होऊन नोंदणी करावी. नमस्कार.